Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसची ठाण्यात उत्साहपूर्ण सुरुवात. पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस दिनांक सोळा रोजी ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि सह पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी दीप प्रज्वलन करून भव्य स्वरूपात सुरुवात करण्यात आली. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेत रस्ते सुरक्षा विषयक जनजागृतीवर भर दिला जात आहे. या कार्यक्रमाला ठाणे वाहतूक विभाग अंतर्गत असलेले वाहतूक शाखामधील विविध शाळांमधील विद्यार्थी, वाहतूक शाखेतील अधिकारी, अंमलदार, टॅक्सी रिक्षा चालक मालक, प्रतिष्ठित मान्यवर आणि पत्रकारांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस पथनाट्यांच्या माध्यमातून प्रभावी जनजागृती करण्यात आली. यात रस्त्यावरील अपघात कसे कमी करता येतील आणि वाहतुकीचे नियम पाळल्याने अपघात कसे टाळता येतील याची महत्त्वपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना व उपस्थित नागरिकांना देण्यात आली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पथनाट्यांनी उपस्थितांची दाद मिळवली आणि रस्ता सुरक्षिततेबद्दल संदेश दिला. Aksharaj MEDIAसाठी भानुदास गायकवाड, ठाणे.